हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळचे आता साडेसात वाजले आणि माझा डबा वगैरे सगळं काही रेडी झाले. आता डबा वगैरे भरते आणि आजचं माझं डेली रुटीन तुम्हाला शेअर तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ बघत राहा. आमची सई आज खूप काय झालंय सईला, इकडं बघ ना. आमची सई खूप बोर झालीये. सई आज एकटीच खेळते ना, आज खेळायला कोणी सोबत नाहीये. सोनी सोनी मावशी तिकडं आहे, सई घरी सिन्नरला येते का ती? ठीक आहे ठीक आहे. सईने बघा किती सगळा पसारा असा काढून ठेवला, इकडं तिकडं फेकले सगळे काही भांडे आणि मस्त तिचं एकटीचं चाललंय खेळणं. तर घरामध्ये ना मी हे ड्रम आहे ना भांडे धुण्यासाठी वगैरे भरून ठेवते आणि आपल्या पिण्यासाठी भांडे वगैरे असतातच. पण पंधरा दिवसापासून आमच्या गावाला पाणीच नाही. तर आज पाणी आलेले, तर आता खूप घाई आहे, आता पटपट पाणी भरते. तर आता बाहेरच्या टाक्यांमध्ये भरून ठेव, म्हणजे टा नळी वगैरे टाकलीच आहे. आणि स्वयंपाकासाठी पंधरा दिवसापासून जारच्याच पाण्याचा यूज करत होतो, पण पाणीच नाही, कारण पावसामुळे ना म्हणजे मोटरीची मोटर खराब झाली होती विहिरीतली, त्यामुळे पाणी सोडलं नाही. आता पाणी आले, चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पाणी आलेलं होतं तर बाहेर ना टाक्यांमध्ये सगळे काही म्हणजे नळी टाकून दिलेली होती आणि मोटर वगैरे लावलेली होती. आणि सैलांना नळी पकडायला खूप आवडतं. आणि माझी बहीण पण आता आली आलेली होती छोकुली लहानी, कारण सैला खूप बोर होत होतं ना, तर तीही आली तिच्या मावशीसोबत. तर तिची मावशी इथंच राहते ना, तर त्यांच्यासोबत आली. आणि हे बघा सईला पकडायची खूप जास्त हौस, पण पकडता येत नाही आणि पकडायला तिला नाही का रडायची. तर म्हणून तिला म्हटले चल तू पकड, आणि मी पटपट आहे ना म्हणजे नळीही लावता येते घरामध्ये. पण मला घरामध्ये काही जास्त पाणी भरायचं नव्हतं, थोडंच भरायचं होतं, कारण म्हटले बाहेरच्या सगळ्या टाक्या वगैरे भरून घेऊ, कारण वापरायला पाणी जास्त लागतं ना त्यामुळे. तर असं चाललं होतं माझं पाणी भरण्याचं कारण. सईची चाललेली होती बडबड, आणि हे बघा वाया चाललंय तरी सई अजिबात ऐकत नव्हती.
मम्मा.
तर आज घरातले कामे पण यांना सगळी काही बाकी होती. म्हटले पाणी आल्यावर पटपट कामं आवरून होतात आणि पाणी नसलं का थोडंसं कामालाही वेळ होऊन जातो. म्हटले पाणी आल्यावरच कपडे वॉश वगैरे करू. तर भांडे वगैरे घासून ठेवले, नंतर कपडे वगैरे वॉश केले.
आता आज खूपच लेट माझं आज कपडे वॉश वगैरे करून झालं आणि आता ऊन पण गेलेलं आहे, पावसाचं वातावरण तयार झालं आहे, पण तर बघू वाऱ्याने कपडे सुकून जातील. तर खूप लेट झाले, तर जेवण करतो. लागून गेला भात. एक काम करायला जावा, एक काम थोडंसं वाढूनच जातं जर आपण घरामध्ये एकटे असतो ना त्यावेळेस. काय बघती ग? हा जणू आजी बघते. माझा ब्लॉग बघताय का तुम्ही? सई हाय कर सगळ्यांना इकडं. हाय हाय. कोण बोलताय का सई? सई सई बघा ना कशी माझं ब्लॉग बघते ए मस्तपैकी बसून. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज दहा बारा दिवसांनी पाणी आलं आणि जास्त काय आलं नाही, थोडंच आलं, पण म्हटलं जाऊ द्या, आज येणं आवश्यक होतं. सईचं चाललंय खेळणं. आज येणं आवश्यक होतं कारण म्हणजे पिण्यासाठी आम्ही जारचं आणत होतो, तसंच स्वयंपाक करायची मी. तर म्हणजे जास्त काही टंचाई भासली नाही, बाहेर एक टाकी भरलेली होती, पण आज येणं आवश्यक होतं. बोलू दे ना बाळा, बाळा मला, चल इकडे, जोराने गागते तू, चल. तर आता पाणी वगैरे भरले, आता स्वयंपाक केलाय आणि आज खूपच सगळ्या कामांना लेट झाले, कारण पाणी आलं नाही ना आणि घरामध्ये पाणी नसलं का मग आपल्याला असं काम करायला पण एनर्जी नसते, म्हणजे असा उत्साह नसतो ना एक. घरामध्ये पाणी असलं की स्त्रियांना म्हणजे जास्त काम करायला मूड असतो. तर तसंच काही माझं आहे. तर पाणी आल्यानंतर माझे सगळं काही काम आवरली आणि आता आम्ही दोघंच घरी, त्यामुळे म्हटले काही नाही पाणी वगैरे पुरेसं होऊन जाईल. आणि आता आम्ही दो माझी बहीण पण आली, आता आम्ही जेवण करतो. खूप लेट झाले आज, पण नाश्ता वगैरे झाला होता सकाळी म्हणून काही नाही. आणि आता सईचं चाललंय खेळणं. आणि आज आपल्याला मस्तपैकी एक कपाट सेट करायचं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मस्त कपाट सेट करू.
माझी जिंकी माझ्या माझी जिंकी माझ्या माझी जिंकी माझ्या.
मी तू
तर चला आज ना दिवसभर मस्त टी व्ही वगैरे पाहिला, झोप काय झोपले काही नव्हते, सई मस्त झोपलेली होती आणि आता उठली आहे. तर आता जेवण वगैरे झाल्यानंतर आवरलं आणि त्यानंतर आता ऊन म्हणजे कपडे धुवा, कपडे वॉश करायला थोडं टाईमच झाला ना, तर कपडे अजून काही काढले नाही, सुकताय कारण ऊन पण नाही जास्त, कारण आभट आले असं म्हणजे ढगाळ वातावरण झालेले आहे त्यामुळे. तर वारं खूप आहे बाहेर, त्यामुळे सुकून जातील. पण गरम पण खूप होते, पाऊस येण्याची शक्यता आहे. तर आपण ह्या साड्यांसाठी ना साडी कवर मागितले होते, साड्यांच्या बॅगा. तर हे मला आहे ना एकशे पंच्याण्णव रुपयाला बारा बॅग पडलेले आहे. तर हे एकशे पंच्याण्णव रुपयाला बारा. तर एका त्यांचीही कमेंट होती, तर त्यांच्यासाठी पण सांगितलं आणि बरेच त्यांनाही मदत होईल. म्हणजे दोनशे रुपयामध्ये बारा बारा पिशव्या येतात आपल्याला घरी आणि आपल्या साड्या एकदम छान मस्त राहतात. आणि तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर मस्त आपली साडी कशी व्यवस्थित असते. तर माझ्या आहे ना अशा अहो असं बॅगेमध्ये ते कापडीच्या बॅगा होत्या माझ्या, त्यामध्ये सगळ्या काही साड्या ठेवायची मी. आता एक एक साडी मस्त आपली ह्या बॅगमध्ये आणि छानही वाटेल ना, म्हणजे कपाट पण असं एकदम सेट एकदम छान वाटेल आवरल्यानंतर. तर चला मी मस्त सगळ्या काही साड्या आता ह्या बॅगेमध्ये ठेवून घेते व्यवस्थित. किती मस्त बसली ना साडी आपली स-, बॅग साडीच्या बॅगमध्ये आणि छानही वाटते, मस्त नवीन नवीन दिसते.
मम्मा पाहतो मम्मा
घड्या नको मोडू बाळा, घड्या नको मोडू.
पुढं जातो ना
फोन मध्ये दाखव, हे दाखवते दाखवते हा बाळा.
ते जातो ना.
हो अबे, ही आजीची साडी आहे, ही घेऊन जायची.
थोडी
थोडी सरकू. चला आपल्या बॅगा रिकाम्या होतील खूप सही, खूप बॅगा रिकाम्या होतील आपल्या. हम्म. ही स-, ही साडी कोणी घेतली होती माहिती का तुला? सौरभ मामानी.
ही माझी
हा तुला, तुला आपण ना साडी घालू हं? आणि कोणतं गाणं राहतं ग साडी घातलं, कोणतं गाणं म्हणत्या ग? अ? बघितलं ना गुलाबी साडी. हुशार आहे लगेच मला माहित होतं ते हेच गाणं बोलणार आहे, गुलाबी साडी.
आपण.
तर सई बसली होती माझ्याजवळ आणि माझ्याशी गप्पा मारत होती. तर म्हटले चला गप्पा मारता मारता पटपट कामं होऊन जातात. आणि भरपूर साड्या ना मी पहिलेच अशा आहे ना आपल्या कापडी बॅग असतात ना त्यामध्येच ठेवलेल्या होत्या. म्हणजे एका बॅगेमध्ये एक किंवा दोन साडी बसायची ना त्या, मग त्या तशाच ठेवल्या. पण आता याच्यामध्ये ना त्या डिझायनर साड्या आहे ना ते एकच बसतात आणि थोड्या पैठणी ट टाईप साड्या असतात ना त्या बसतात दोन. पण मी एक एकच बसवली, काही याच्यामध्ये टाकल्या दोन, तर कमी पडल्या होत्या ना मला बॅगा. तर ही माझ्या एंगेजमेंटची साडी आहे पिंक कलरची. तर अजून काय घातलेलीच नाही जास्त वेळ. तर माझ्या मम्मीची आणि माझी एक सेम साडी आहे, तर तिचा कलर चेंज फक्त. तर माझ्या एंगेजमेंटला तिनेही माझ्यासारखीच साडी घेतली होती, फक्त कलर चेंज. तर मी मागे घातलेली होती ती. तर ही बघा सई आता मला मदत करते, मला म्हणते तू फक्त साडी घाल आणि मी चेन लावणार. तर बसली होती.
आणि छान बॅगेमध्ये पॅकिंग होते ना आणि एकदम नव्यासारखे दिसते, म्हणजे एकदम छान अशी परफेक्ट राहील.
मम्मा याला शॉपिंग घेतो.
कुठे जायचं असेल तर फक्त बॅग घ्यायची जायचं.
मम्मा याला शॉपिंग.
हम्म. तर एवढी सगळी काही खरेदी नाहीये, आपले साड्या भरले, जुन्या साड्या सगळ्या नवीन बॅगांमध्ये भरले आणि खूप छान वाटते.
मम्मा या पल्ला पाय
तर नाही पडणार. तर हे बघा मस्तपैकी साड्या पॅकिंग झाल्यानंतर खूप छान, अ?
या पल्ला पायला मम्मा
खूप छान दिसतात आणि मस्त दिसतात.
मम्मा पैसे
तर कशी वाटली आपली साडी पॅकिंगच्या बॅगांची पॅकिंग, तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की जरूर ऑर्डर करा.
आलू
जास्त काही महाग नाही आहे, दोनशे रुपयेमध्ये बारा बॅग येतात आणि व्यवस्थित आपली साडी किती महाग असते तर ती एकदम व्यवस्थित
मम्मी पिशीला मम्मी पिशीला मम्मी पिशीला अरे मम्मी पिशी तुझं ते धाव दे माय मम्मा मा पिशी दे
ओके ओके नंतर तर आपली साडी किती महागाची घेतो आणि आपण कधी कधी आपल्या कपाटाचा ड्रॉवर उघड म्हणजे ओपनच ठेवतो, धूळ वगैरे बसते, तर म्हणून मी ना कापडच्या बॅगमध्ये ठेवायची.
माझी बोलायची
पण मी आता ऑर्डर केल्या आणि खूप छान दिसतंय बघा. तर तुम्हालाही आवडले असेल असं बघून छान वाटतं. जेव्हा आपण मार्केटमधून न-, नवीन साडी खरेदी करतो ना तेव्हा अशाच बॅगांमध्ये पॅकिंग करून भेटते.
चिंकी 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 चिंकी
आणि आता पण मी तशीच साडी पॅकिंग केलेली, एकदम व्यवस्थित आणि एकदम छान मस्त राहते.
चिंकी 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 चिंकी.
तुमची साईमध्ये मध्ये खूप बोलते त्याच्यामुळे तिचा आवाज येतोय. एवढे सगळ्या साड्या आता आपल्याला कपाटामध्ये ठेवायच्या आहे आणि कपाटामध्ये ठेवल्यानंतर खूप मस्त दिसत होतं माझं कपाट. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला ठेवा इथे ठेवा, एक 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 सगळी बॅग आण. आमची सई अजून झोळीतच झोपते ना, झोळीत टांगलेली होती, आत्ता सुटली ना. आता आहे ना सगळं काही सईच्या छोट्या खुर्चीवर बसते आणि सगळे काही सेट करते. मला सगळे एक एक आणून दे हा बाळा.
आई माझी चुई त्याच्यावर
अगं बसू दे ना मला तुझ्या याच्यावर, काय होतं. जाय तू एक एक बॅग आणून दे जाय. तर मग आपण व्यवस्थित ठेवू सगळं काही. हे काटापदराच्या इथे ठेवू, डिझायनर इथे ठेवू आणि थोड्या जुन्या झालेल्या इथे ठेवू. बापरे बापरे, पळ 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 पळ. तर ही काही साडी अजून मम्मीच्याच घरी आहे, ते आपण आणायचे अजून. तर सगळं काही आपलं मेकअपच्या वस्तू वगैरे खाली भरले, पूर्ण कपाट कमी पडले, एवढे सगळे काही वस्तू झाले. हा पटापटा पळा जा जा जा, तुमची सई आणून देते मस्त. हे काटापदराच्या इथे ना चल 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 चल. आणि इथे वर मिस्टरांचा पण कप्प काल आवरला, दाखव कसं वर. पण काल लाईट नव्हती त्यामुळे शेअर नाही करता आलं जास्त आवरताना. जाई पळत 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 पळत. भारी वाटतंय ना असं ठेवल्यानंतर. वेगळंच लुक आला बघा बरं आपल्या कपाटाला. चला चला चला, किती राहिल्या किती राहिल्या?
दोन.
दोनच राहिल्या का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. सई अजून भरपूर असेल का? दाखव. हे दे ना, ही दे ना, ही दे ना. ए तिलाच आणू दे, आणू दे. दे ग माझ्या सईकडेच दे, सईला काम करायचंय. दे बाळा माझ्याकडे, एक एक दे तू, एक एक दे बाळा, एक एक दे. जाऊ दे ग, करू दे ग सईला काम करू दे. तर हे बघा सगळे आपल्या साड्यांच्या बॅगा ठेवल्यानंतर मस्त दिसते ना आणि एक एकदम व्यवस्थित असं नीटनेटकेपणा दिसतोय कपाटामध्ये. नाही तर अशा ठेवलं ना म्हणजे आपण कितीही वेळा आपलं कपाट आवरत असे ना तसलेच कपडे होऊन जातात परत, कारण एक साडी काढायला गेले का सगळ्या काही सगळ्या घड्या मोडून जातात. आता बॅगांचं टेन्शनच राहिलं नाही आहे. आणि आता हे बघा इथे ना मी ते हँगरही मागवले होते ना तर शर्ट अटकवण्यासाठी, तर प्रेस केलेले शर्ट आहे ना तर अशाच पद्धतीने ठेवते, कारण त्यांना घडी घातलेले शर्टचे म्हणजे घडी घातल्यानंतर आहे ना त्याला अशा लाईनी पडताना ते आवडत नाही, तर त्यासाठी मग हँगर वगैरे मागवून घेतले. आणि ते अशा प्रकारे ना सगळे शर्ट वज मस्त सगळे अटकून दिले, टी शर्ट वगैरे आणि इकडे जीन्स वगैरे आणि नाईट पॅन्ट वगैरे इकडे साईडला. तर अशा पद्धतीने मिस्टरांचाही कप्पा आवरून झाला. तर म्हणजे जेंट्स लोकांचं कसं असतं की म्हणजे कपडे असे थोडेसे फार मर्यादितच असतात आणि काही हेवी असतात ते मी बॉक्समध्ये ठेवून ना वरती ठेवलेले होते. आणि इथं आपल्या साड्या, साड्यांचा विषयच नाही, आपल्या भरपूर आपल्याला पूर्ण कपाट दिलं तरी ते कमी पडेल अशा सगळ्यांकडे साड्या असतात. तर कसं वाटलं माझं कपाट सेट झाल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप गरम झालं तर कपाट सेट करत होते, तर रूममध्ये भरपूर गरम होतं, कारण बोलताना ना कूलर वगैरे लावलं तर त्याचाही आवाज येतो ना, त्यामुळे सगळं ऑफ करूनच बोलावं लागतं. तर चला कसं वाटलं आपलं कपाट सेट झाल्यानंतर कसं दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जरूर तुम्हीही ऑर्डर करा मीशो ॲपवरती भरपूर तुम्ही ना साडी कवर बॅग म्हणून टाकलं ना तर भरपूर तुम्हाला साड्या बघायला, साडी कवरच्या बॅगा बघायला भेटेल आणि भरपूर व्हरायटी असते. तर तुम्ही नक्की घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय बाय. आता चार वाजले, बाहेरची झाडझूड वगैरे, बाहेरचे कपडे सुकले का नाही सगळे काही बघते. जर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
काय आणलं? एक छकुली मावशीला, एक तुला. फ्रुटी आणली पप्पांनी तुझ्यासाठी. एक छकुली मावशीला आणली हो का?
पप्पा,
एक छकुली मावशीला,
ये कोणाला?
एक छकुली मावशीला, एक तुला.
हे कोणाला?
डन. एक तुला,
हे
छकुलीला, ये छकुली मावशीला
माझं
दे, छकुली मावशीला दे एक. तिला म्हणा घे.
माझं कुठं माझं
मग तुझे हे काय, तुझे आहे छकुलीचं हे
तुझे येणे दे.
मस्तपैकी पावडा एकदम छान मस्त.
मम्मा येतो.
चला मिस्टरांनी मस्तपैकी गरमागरम पावडे आणले, आम्ही मस्तपैकी सगळे काही खातो. आणि सई मस्त फ्रुटी पेते. तर चला इथेच आजचे व्हिडिओ चेंज करते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना.